अवैध व्यवसाय जे चालू आहेत आणि त्यामुळे तरुण तरुणी अक्षरशः त्या वाम मार्गात जाऊन त्याचं फार मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. मटका, गुटखा, नशिली पदार्थ, गांजा, वेगवेगळ्या प्रकारचे अफू, अनेक प्रकार असे कोल्हापुरात आलेले आहेत की त्यामध्ये तरुण तरुणी अडकत चाललेले आहे. आणि दुसरं म्हणजे महत्त्वाचं, ज्यांची जबाबदारी आहे ती एल सी बीचे प्रमुख आणि एल सी बीचे जे कर्मचारी आहेत त्यांना दिलेली जबाबदारी काय पार पडतायत त्या संदर्भात सुद्धा त्यांनी चौकशी केली पाहिजे. आम्ही माहिती घेतलेली आहे, त्यांना प्रत्येकाचं नाव दिलं आहे आणि त्यांचं काय काम आहे हे सुद्धा दिलं आहे, ती चौकशी होणं गरजेचं आहे. ह्या तीन वर्षामध्ये खरोखर मोठ्या प्रमाणात अवैध व्यवसायांनी, दोन नंबर व्यवसायांनी डोकं वरती काढलेलं आहे. गुंडागर्दी, खून खराबा, मारामाऱ्या, गुंडांच्या टोळ्या मोठ्या प्रमाणात तयार झालेल्या आहेत. ह्याला अभय कोण देतंय? पोलिसांचा हात कमी झाला काय कोल्हापुरात? आणि ह्याचाच अर्थ असा होतोय कुठंतरी यांच्या लागेमध्ये काही अधिकाऱ्यांचे कर्मचारी असल्या कारणानं संपूर्ण पोलीस प्रशासन बदनाम होत आहे. आज ॲडिशनल आपले एस पी आहेत त्या मॅडम देसाई मॅडम, आम्ही निवेदन दिलेलं आहे, देतोय पोलीस महासंघाचं निवेदन आम्ही देतोय की मध्यंतरी जो ट्रेडमध्ये, तो ट्रेडिंगमध्ये जो मोठ्या प्रमाणात घोटाळे झाले, कोट्यवधी रुपये घोटाळे झाले, त्या घोटाळ्याचा तपास काय झाला? गुन्हा अन्वेषण काय काम करत होतं? आर्थिक गुन्हा अन्वेषण काय काम करत होतं? हे तीन वर्षाचं ऑडिट वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दुसऱ्या जिल्ह्यातल्या अधिकाऱ्यांवर तपासणं गरजेचं आहे. आणि जे कोण दोषी असतील त्यांच्यावर नुसतं निलंबित नाही, त्यांना डिसमिस करणं गरजेचं आहे. तर आणि तरच पोलीस प्रशासनाची कुठंतरी एक पारदर्शकता आपल्याला लोकांना मिळेल. पोलिसांचा विश्वास कोल्हापुरातील लोकांचा उडलेला आहे. एवढी भयानक परिस्थिती कोल्हापुरात झालेली आहे. आज त्यांनी जर कारवाई नाही केली, भूमिका त्यांनी आपली स्पष्ट नाही केली काही दिवसात, तर भविष्यामध्ये एस पी ऑफिसच्या दारामध्ये, आय जी ऑफिसच्या दारामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आम्ही वेगवेगळ्या पद्धतीने
कपल पॉईंट अठरा वर्षाच्या आतल्या पुरी शाळेच्या आणि बिंदास बिंदास असे तुम्हाला आम्ही पॉईंट दाखवतो, अद्याप त्यांच्यावर कारवाई झालेली नाही. नागरिक त्रस्त आहेत आजूबाजूचे.
का तो कुणी इथं याचा कोल्हापुरात कोण काय विचारत नाही, काय पाहिजे ते मनमानी कारभार करायला नाही चालणार. प्रत्येक डिपार्टमेंटला आम्ही जा जा विचारतोय.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.